आज विधिमंडळ परिसरात केज तालुक्यातील स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या संदर्भाने न्याय मिळावा यासाठी आमदार संदीप क्षीरसागर यांनी आवाज उठवला. वाल्मिक कराड यांचे फोन कॉल तपासले तर यातील सत्य पुराव्यासह पुढे येईल. तसेच रामकृष्ण बांगर हे बीड जिल्ह्यातील एक संस्थाचालक आहेत. त्यांची संस्था वाल्मिक कराड यांना बळकावायची आहे, म्हणून रामकृष्ण बांगर यांच्या कुटुंबियावर गंभीर स्वरूपाचे खोटे गुन्हे दाखल करून त्यांच्यावर दबाव वाढविण्याचा प्रकार सुरू आहे, असा आरोप आमदार संदीप क्षीरसागर यांनी केला. रामकृष्ण बांगर व त्यांच्या कुटुंबियांना संरक्षण मिळालं पाहिजे व स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या मागे असणाऱ्या सर्व गुन्हेगारांना अटक झालीच पाहिजे, अशी मागणी त्यांनी केली. आठवडाभरात सरकारने योग्य पावले उचलली नाही तर बीडमधील जनता रस्त्यावर उतरेल, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. यावेळी गटनेते डॉक्टर जितेंद्र आव्हाड व प्रतोद आमदार रोहितदादा पाटील उपस्थित होते.
हा जो काय अन्याय अत्याचार संतोष देशमुखवर झाला आहे, हे प्रकरण दडपण्यासाठी वरनं जी काही कारवाई झालेली आहे ती विरोधी पक्ष म्हणून आम्ही दबू देणार नाही. आम्ही बीडलाही भेट देणार आहोत, आम्ही परभणीलाही जाणार आहोत आणि महाराष्ट्राला या संपूर्ण प्रकरणाबाबत अवगत करणार आहोत.
अतिशय चुकीचा घटना ही आमच्या जिल्ह्यामध्ये घडली आहे, दुर्दैवी घटना घडलेली आहे. सर्व महाराष्ट्र ह्या घटनेचा साक्षीदार आहे. मी त्या कुटुंबाला भेटायला गेल्यानंतर, त्या गावामध्ये गेल्यानंतर संतोष बांगर यांच्या कुटुंबाशी बोललो, पूर्ण परिसरातल्या लोकांशी बोललो. अतिशय दहशतीचं वातावरण गावामध्ये, मतदारसंघामध्ये आणि जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. सगळ्यात महत्वाचा विषय, जे काही गुन्हे दाखल झालेत ह्या संदर्भातले, त्याच्यामधले काही गुन्हेगार तर अटकच नाहीयेत. ते फक्त गुन्हे कुणातरी सांगण्यावरून त्यांनी केलेले हे हे प्रमुख गुन्हेगार नाही. ह्यांचे मुख्य मास्टर माइंड हा वाल्मिक कराड आहे. आणि सगळ्यात प्रमुख झाला की त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल केला. म्हणजे तपासाची दिशा अशी भूल करतात ते लोक की खंडणीचा गुन्हा त्यांनी दाखल केला. माझ्याकडे पुरावे आहेत की त्या पुराव्यामध्ये ज्या विंडमिलच्या लोकांनी, अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती जे खंडणीचे गुन्हे दाखल केलेत, त्यांच्या ऑफिसमध्ये वाल्मिक कराड आणि त्यांचे अधिकारी हे सत्कार करताना फोटो आहेत, आता सुद्धा माझ्याकडे आहेत. माझी प्रमुखपणे मागणी आहे, आठ नऊ दिवस उलटलेले आहेत, पूर्णपणे जिल्हा हा संतोष बांगरला न्याय देण्यासाठी या सरकारकडे बघत आहे, संतोष देशमुखला. तसाच दुसरा विषय आमच्याकडे झाला रामकृष्ण बांगरचा. रामकृष्ण बांगर एक शिक्षक संस्थानिक आहेत.
त्यांचा विषय जर तुम्ही ऐकला तर एक तुम्हाला सुद्धा प्रश्न पडेल की त्यांच्या मुलावरती तीनशे सात दाखल झाली, त्यांना सुद्धा त्यांची संस्था या वाल्मिक कराडला बळकवायची आहे म्हणून त्यांच्यावरती तीनशे सात त्यांच्या मुलावरती दाखल केला. त्याच्यानंतर सुद्धा ऐकल्या नाही म्हणल्यावर ॲट्रॉसिटी आई वडील आणि मुलगा ह्यांच्यावरती पण दाखल केले. परत त्यांनी ऐकलं नाही तर तिसऱ्यांदा तीनशे सात वडील, त्याची आई आणि स्वतः मुलगा, त्याच्याकडे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा आहेत की तो जिल्ह्यामध्ये नाहीये. म्हणजे या प्रकारच्या घटना हे तीनशे सात दाखल करणं किंवा खोटे करणं आणि जो गुन्हा खरा झालाय म्हणजे सांगताना सुद्धा तुम्हाला सांगतो, त्याचे फोटो जर आपण जर बघितले तर कशा निर्दयीपणाने त्या मुलाला संतोष देशमुखला मारलंय, तिचे डोळे फोडलेत अक्षरशः. म्हणजे अजून सुद्धा आणि कॉल रेकॉर्ड जर तपासले, जे गुन्हेगार त्या स्थळी होते त्यांचे कॉल रेकॉर्ड जर तपासले तर पूर्णपणे ते अँगल ते वाल्मिक कराडकर जाईल. पण का का ही सरकार न्याय देण्यासाठी मागं सरकती हा प्रश्न आमच्या सर्वांना पडलाय. जिल्ह्यामध्ये आज जिल्ह्यातले मतदारसंघातले लोक फार आशेने आमच्याकडे बघतात, त्यांनी आम्हाला आमदार म्हणून निवडून दिलं. आज प्रामुख्याने आज ते ह्या दोन्ही माणसांना संतोष देशमुख आणि रामकृष्ण बांगरला आम्ही न्याय न्याय भेटल्याशिवाय राहणार नाही. या अधिवेशनाच्या सहा दिवस जे आहे आठवडाभर आहे, जर त्यांना अटक झाली नाही तर मी माझ्या
पुढच्या सोमवारी.
पुढच्या सोमवारी मंगळ किंवा मंगळवारी मोठा मोर्चा आणि आंदोलन आम्ही आमच्या बीड मतदारसंघामध्ये आम्ही करणार आहोत.